नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय सत्तावीस तारखेला सुद्धा राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची हाजरी लागणार आहे त्या संदर्भात आपण पहिले पाहूयात त्या अगोदर सगळ्यांना एक विनंती आहे जर तुम्ही माझ्या या फेसबुक अकाउंट वरती नवीन असाल त्याला फॉलो करू नक्की ठेवा कारण की ऍक्च्युली अचूक अंदाज आणि रियल टायमिंग तुम्हाला याच पेजवरती वरती मिळत जाईल त्यामुळे जळगावकरांना पुढचे दोन दिवस मोठा पावसाची शक्यता राहील जळगावच्या अनेक भागांमध्ये पावसाची हजेरी मागील दोन ते तीन दिवसापासून सुरू आहे पुढच्या चार ते पाच दिवस ती कायम असणार आहे काही ठिकाणी पाऊस हा भाग काही ठिकाणी व्याप्ती देखील राहणार आहे आता तारखेच्या अंदाजाकडे तारखेला नाशिक पुन्हा एक धाग बनवते सत्तावीस ऑक्टोबर पावसाच्या बाबतीत पुन्हा प्रखार अशा स्वरूपाचे असेल यामध्ये पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूरसह साताऱ्यामध्ये हा पाऊस येणारच आहे यामध्ये सोलापूर पश्चिम कडाष्टी श्रीगोंदा पाटोदा हा देखील भाग आहे त्यानंतर पुणे या भागाचाही समावेश या पावसाच्या रडारवरती येतोय मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी वातावरण हे फक्त स्थानिक वातावरणाचं पडल्यासारखं होईल मोठी कंडिशन मोठी व्याप्ती उद्या मात्र मराठवाड्यासाठी नाही कारण की मोक्ष नावाचं चक्रीवादळ हे देखील बंगालच्या उपसागरातून प्रभाव टाकल्यामुळे याचा फक्त जोर वैजापूर भोपाळ जबलपूर अकोला यासारख्या काही ठिकाणी होईल आपल्यामध्येही तुरळक ठिकाणी उद्याचा सत्तावीस नंदुरबार शहादा धुळे जिल्हा जळगाव अनेक ठिकाणी हा पाऊस असेल हुबळी कर्नाटकमध्ये देखील अनेक ठिकाणी हा पाऊस सत्तावीसचा असेल बंगालच्या उपसागरातला लो प्रेशरचा प्रभाव मराठवाड्यामध्ये पुन्हा अठ्ठावीस तारखेपासून वाढणार आहे अठ्ठावीस तारखेच्या रडावरती नांदेड जिल्हा अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रडावरती नांदेड जिल्हा प्रामुख्याने नागपूर जिल्हा पूर्व विदर्भातले पूर्ण जिल्हे त्यानंतर यवतमाळ हिंगोलीचा सा सामाव आहे परत मराठवाडा अठ्ठावीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत परत एकदा मोठ्या पावसाची शक्यता राहील यामध्ये अकोला मेहकर वाशिम खामगाव हे देखील भाग आहेत त्यानंतर हिंगोलीची परिस्थिती देखील पावसाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात असणार आहे किती दिवस राहील किती महिने पाऊस राहील हे देखील व्हिडिओच्या आपण अंतिम टप्प्यामध्ये बघूयात तोपर्यंत नेहमी सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो तर बघा मराठवाडा आणि विदर्भ परत एकदा अठ्ठावीस तारखेपासून जोर वाढतोय वर्धापासून ते गोंदिया चंद्रपूर हिंगणघाट आणि गडचिरोलीला काही ठिकाणी जास्त पोहोचेल मित्रांनो याच पावसाचा जोर हा चंद्रपूरला जास्त प्रमाणात असणार आहे चंद्रपूरच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस अठ्ठावीस तारखेलाच आगमन करतोय म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस खूप मोठ्या पावसाच्या रडारवरती येणार आहे तर लक्षात घ्या ठीक आहे तर एकोणतीस तारीख परत एकदा छत्रपती संभाजीनगर भोकरदन जळगाव खामगाव हे देखील भाग येतात बुलढाणा मलकापूर वगैरे नंदुरबार शहादा परिसर देखील या तारखेला एकोणतीसला कमी अधिक प्रमाणात करण्यात येणार आहे पण जास्त प्रमाणात जळगाव अकोला अमरावती नागपूर हे देखील भाग आहे तर अकोल्याचा आणि अमरावतीचा बऱ्याचशा भागांमध्ये धुवाधार पावसाची नोंद ह्या एकोणतीस ऑक्टोबरला देखील होऊ शकते नागपूरचा आणि चंद्रपूरचा बराचसा यामध्ये प्रभाव असणार आहे नागपूरच्या अनेक भागांमध्ये याच तारखेला पाऊस जास्त असणार आहे एकोणतीस यामध्ये पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात वर्धा वाशिमसह हिंगोलीसह यवतमाळ परिसर देखील आहे एकोणतीस तारखेचा पाऊस सुद्धा अं छत्रपती संभाजीनगरमध्ये काही भागांना जसे की वैजापूर गंगापूर कन्नड गंगा, सिल्लोड त्याचबरोबर राहुरी शिर्डी कोपरगाव संगमनेर नाशिक सर्वत्र त्यानंतर पुणे परिसर या भागांचा सामावेश सह पाऊस आहे एकोणतीस तारखेचा पाऊस परभणी जिल्ह्यात जालना ही अनेक ठिकाणी आहे धाराशिव मध्ये देखील कमी अधिक प्रमाणात राहणार आहे बीडसह अनेक भागांमध्ये पाऊस परत एकदा एकोणतीस तारखेपर्यंत ऍक्टिव्ह राहणार आहे परभणीची परिस्थिती एकोणतीस तारखेला अजूनही वाढणार आहे परभणीसह मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागांना तो पाणी असणार आहे एकोणतीस तारीख परत एकदा पंचवीस ही मोठी असणार आहे ठीक आहे याच्या बऱ्याचशा भागांमध्ये एकोणतीस तारखेचा जसं की आपण संभाजीनगर सर्व तालुक्यात सांगितले पण काही भाग सोडू शकतो त्यामध्ये जालन्याचे सर्व तालुक्या आहेत पण काही गावांना सोडू शकतो पण वाऱ्याच्या पद्धतीचा पाऊस असेल ज्यामध्ये थंडावर गारवटपणा असणार आहे आणि विशेषतः ही, ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत एकोणतीस तारखेचा पाऊस विदर्भातही अनेक ठिकाणी बुलढाण्याचा देखील असू शकतो धुळ्याचा देखील समावेश आहे धाराशिव मात्र कमी अधिक प्रमाणात या का, कालखंडामध्ये का, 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 राहील लातूर जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात या का, कालखंडात राहील पण लातूरने तरीही सतर्क करायचे एकोणतीस तारखेला वातावरण जे आहे ते मराठवाड्यातलं आणि पूर्व पूर्व मराठवाड्यातलं म्हणजे नांदेड नांदेडपट्टा असेल वगैरे भागातला इथे कमी होऊन जाईल पण हे जे काही डब्ल्यू एक परत एक सक्रियतेचं संकट येते त्यामध्ये धाराशु जिल्ह्यामध्ये वारे जोराने वाहत ते छत्रपती संभाजीनगरकडे जातील आणि या तीस तारखेचा पाऊस नंदुरबार शहादा खानदेस सर्वत्र जोरदार सारखी परिस्थिती आपल्याला परत एकदा तीस तारखेला सुद्धा पाहायला मिळू शकते यामध्ये परत एकदा गुजरातचं मोठं संकट यावरती येणार आहे त्यामुळे गुजरातकरांना एक तीस तारखेच्या अगोदर म्हणजे तीस ऑक्टोबरला परत एकदा ही परिस्थिती असणार आहे त्यामध्ये धुळे नंदुरबार शहाला परत आहे म्हणजे एकंदरीत आपण पाहिले सत्तावीस ला कमी जोर जरी होत असला मराठवाडा दक्षिण महाराष्ट्राला परत अठ्ठावीस ला ही परिस्थिती खान्देशकडे उत्तर विदर्भ विदर्भाचा पूर्वेकडील भाग त्यानंतर मराठवाडा देखील अठ्ठावीस आणि एकोणतीस च्या रडावरती मेघ पाऊस आगमन करतोय भलेही काही आपण ऐंशी टक्क्याची व्याप्ती सांगितली मागच्या चोवीस आणि पंचवीसला त्यामधून काही थोडीफार गावं सुटलेत त्यांना हा पाऊस मात्र घेण्याचा अंदाज आहे कारण की व्याप्ती याच्यामध्येही बऱ्यापैकी आहे तर एकतीस तारखेला परत धुळे जळगाव हा भाग आहे मित्रांनो हे होत नाही मोक्ष नावाचं चक्रीवाद जे आहे ह्या एक दोन दिवसामध्ये पूर्णपणे आपला प्रभाव टाकते परत दोन नोव्हेंबर किंवा तीन नोव्हेंबरच्या आसपास एक दिवस लवकर येऊ शकतो एक नोव्हेंबर किंवा दोन नंबर ही दोन नोव्हेंबर ही तारीख जी आहे ती कॉमन असेल परत बंगालच्याच उपसागरामध्ये चक्रीय स्थिती निर्माण होते त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावरती किंवा भारतावरती काय परिणाम होईल हे पाहणं देखील गरजेचं आहे तसं आजिकच आहे दोन नंबर नोव्हेंब नोव्हेंबरमुळे जे काही बाष्प येते आपल्याला अरबी समुद्राकडनं त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो त्यामध्ये सुद्धा परत ह्या समुद्रातील बाष्पामुळे आपल्या छत्रपती संभाजीनगर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापूर सारख्या कोकण किनारपट्टीसारख्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पण जोरदार पाऊस येईल हा दो दोन नोव्हेंबरचं वातावरण परत एकदा खानदेश पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार करू शकतं याबाबत आपण दोन दिवसामध्ये पूर्णपणे फायनल रिपोर्ट देऊयात तोपर्यंत परिस्थिती अशा पद्धतीची आहे तर तुम्ही बघितले सध्या जालना जिल्ह्यातील घनसावंगी परतूर मंठा वाटूर या भागामध्ये रेड अलर्ट सक्रिय झालाय त्या रेड अलर्टमुळे अनेक ठिकाणी विजांचा धोका किंवा अतिवृष्टीचा धोका देखील कायम असणार आहे ही परिस्थिती आता पुढे सुद्धा कुठे कुठे जाऊ शकते आपण सुरुवातीलाही सांगितले परत रिपिटेशन मध्ये सांगतोय तर ही परिस्थिती जालना जिल्ह्यातील अंबड घनसावंगी अंबडला देखील रात्रीच्या वेळेला पाऊस आहे काही ठिकाणी पडेल काही ठिकाणी सोडेल पण घनसावंगी परतुळ मंठा सेलू या भागात देखील ही परिस्थिती खराब राहणार आहे त्यानंतर भोकरदन जाफ्राबादला पाहायला नसेल असा पाऊस देखील काही ठिकाणी वाढणार आहे तर यामध्ये कन्नड सिल्लोड कन्नड काही प्रमाणात पण सिल्लोड भोकरदन मात्र जे म्हणतात ना आम्हाला पाऊस येत नव्हता ह्याच भागांमधनं मला टीका खूप होत्या काही काही जणांच्या याच भागामध्ये नदीला पहिले पाणी काही ठिकाणी अशी एका तासाच्या आत कंडिशन आहे सोयगाव पासून पाचोरा पाचोरा ते जळगाव अनेक ठिकाणी अजूनही अतिवृष्टीचे धोके सक्रिय आहेत यांना रात्रभर काही ठिकाणी धोका कायम आहे धुळ्यातही का रेकॉर्ड ब्रेक म्हणजे धुळ्याचा मागील कितीतरी वर्षाचा रेकॉर्ड तुरेल वीस वर्षाचा रेकॉर्ड तुरेल अशी पद्धत धुळ्यामध्ये आजही आहे तर मग बुलढाण्याने आणि जालन्याने अजूनही संध्याकाळी सदर करायचे त्यात अहिल्यानगरचा पण समावेश आहे रात्री बेरात्री अहिल्यानगरला पाणी येणार पुण्याला सुद्धा ही परिस्थिती आहे तर बघा नाशिक क्षेत्र पुणे या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांमध्ये आहे जनावरांचं योग्य नियोजन करणं आलर्ट बेक खूप बेकार आहेत पश्चिम महाराष्ट्र खानदेश आजची रात्र एक प्रकारे अतिवृष्टीची आणि मुसळधाराची सुद्धा असणार आहे सर कमेंट घेऊयात आता तरी माझी पोती वाचनं जुन्नर तालुक्यामध्ये पाऊस चालू आहे धन्यवाद खुलताबाद कसा राहील कुलताबादला आता रात्री पुन्हा काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी मध्यम राहील देवळगावच्या परिसर परत आहे मित्रा उत्तर साइड घेत काही ठिकाणी आणि दक्षिण साइड सुद्धा जी साखरखेडा मला वाटतं पूर्वेकडे जे काही भाग येतात लोणार वगैरे साईडने सुद्धा आता काही तासामध्ये दोन एक अडीच तास पाऊस येऊन जाईल झाराशी जिल्ह्याला सध्या तरी मोठा पाणी नाही आहे काही ठिकाणी गावानुसार पडेल तो जसे काय कुठलं घेतात पण पुढील काळामध्ये सुद्धा वातावरण खराब होणार आहे एकोणतीसचा चा पाऊस काही प्रमाणात राहू शकतो चला कमेंट गडचिरोलीला कसा राहील गडचिरोलीला पुढील काळामध्ये म्हणजे एकोणतीस तारखेला अठ्ठावीसला सुरुवात करेल आणि एकोणतीसला ला खूप मोठा पाणी आहे नांदेड जरा आजराती तुरळक ठिकाणी पडेल चांगला पाणी काही काही गावांना पण तुम्हाला अठ्ठावीस एकोणतीस जास्त पाण्याचे लोगं। आहे सतर्क राहा सांगा रात्री सुद्धा पाऊस आहे आपल्या परिसरात लोक लोखंडी सर जयशुरा अशोक मुळे सर बदनापूर तालुक्यामध्ये रात्री काही गावांना आपल्या परिसरातल्या पाणी आहे त्यामुळे थोडं वगैरे सुरक्षित ठिकाणी बांधा नक्की झालंय परभणी चालू आहे धन्यवाद रमेश देशमुख सर सुरत चालू आहे अच्युत गोटे सर आपल्या भागात आता आणि पुढे तीस तारखेला दोन्ही अतिवृष्टी आहे बऱ्याच गुजरात मध्ये जलप्रलय परिस्थिती पाहायला मिळू शकते ज्या प्रभातला अंकुश चालू आहे सध्या विजांच्या तुमच्या गावापर्यंतही मजत मार्ग काळजी करू नका मालेगाव नाशिक रात्रभर पाणी राहणार रा आहे येणार आहे लवकर मालेगावची पश्चिम साईडला चालू आहे थोडा वेट करा अहिल्यानगर तालुका परिसरात देखील पश्चिमेकडील भागांना उत्तरेकडील भागांना पाणी आहे काही ठिकाणी दक्षिणेकडील ढगांचं आगमन झालंय तिथे देखील भाग बदलत पद्धतीनं चाळीस टक्के भागांना रात्रीच्या रात्री पाणी होऊन जाईल हिंगोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आता पण झालाय मागच्या तारखेला सुद्धा अठ्ठावीस तारखेला सुद्धा तुमच्या भागात पाणी आहे हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यामध्ये आजही रात्री काही ठिकाणी पाणी असेल अठ्ठावीस आणि एकोणतीस हिंगोलीसाठी बऱ्यापैकी तारीख आहे मेहकर तालुका आजही तुम्ही संध्याकाळपर्यंत सुरक्षित ठिकाणी जनावर वगैरे बांधा पाणी आहे चांदवडला रात्री देखील पाणी आहे मित्रा दोनला काही तासातच शिवरा शिवभक्त कृष्ण सर चला आणि कमेंट वसमात देखील पाणी आहे पुढ्याच तासामध्ये काही गावांना तर अठ्ठावीस ते एकोणतीस जास्त आहे मालेगाव नाशिक चालू आहे धन्यवाद वैजापूरला आहे रात्री वैजापूरला रात्री आहे सकाळपर्यंत येऊन जाईल काही ठिकाणी बघा आज मध्यरात्री ते पहाटेपर्यंत पुन्हा पाणी येऊ शकतो छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड मोकर्दन साइड जी आहे ती पण आहे अशी लोडची आणि त्यानंतर दक्षिण भाग अहिल्यानगरच्या काही भाग तर जळगाव नंदुरबार शहा दाबाऱ्याच ठिकाणी सकाळपर्यंत पाणी असणार आहे तर पहाटे वातावरण देखील नांदेडपर्यंत देखील खराब होऊ शकतं त्यात पाण्याचा संभाव शक्यता जास्त आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पहाटे पहाटे देखील येऊ शकतो जळगावचा तर आहेच दुपारनंतर पाणी नांदेड परभणी या भागात दिलं आहे काही ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात ठिकठिकाणी स्थानिक वातावरणाचं पाणी होणार आहे सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिली आहे सगळ्यांनी त्या व्हिडिओचं पालन करा माहिती मा, शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय